नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लिहाखेड़ी येथे गॅस भरताना ओमिनीचा स्फोट होऊन ओमिनी जळून खाक झाली. सिल्लोड प्रतिनिधी. दिनांक 18/4/2024 रोजी दुपारच्या वेळी 2 ते 3च्या सुमारास लिहाखेड़ी जवळ गॅस भरताना स्फोट झाला अशी चर्चा शेतकरी व नागरिक करत होते. गॅस भरताना अचानक शॉर्ट सर्किट होऊन गाडी पेटली व गाडी पेटताच रोडवरील शेतकरी चंद्रभान केशवराव साकळे यांनी धाव घेऊन पाण्याची मोटर चालू केली व आग विझवली. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. ज्या शेतकऱ्याने आग शांत केली त्या शेतकऱ्याचे ठिबक जळाले. कमीत कमी 10,000 रुपयाचे नुकसान अंदाजे दाखवत आहे. सिल्लोड तालुक्यात गॅस भरताना अनेक वेळा ओमिनीचा स्फोट झाला, पण आतापर्यंत चौकशी मात्र शून्य. अजिंठा ते सिल्लोड महामार्गावर दिवसेंदिवस या ओमिनींची संख्या वाढत आहे, परंतु आतापर्यंत यांच्यावर कोणतीही चौकशी व कारवाई झाली नाही. या अवैध वाहतूक करणाऱ्या ओमिनी कधी बंद होतील व हानी कशी टाळता येईल अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.
वीडियो कॉल कर कर.
गैस भर रहे थे तुम दोनों तरफ से भी।